माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन आरोपींना जेलरोड गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक करून चोरीच्या आठ मोटरसायकली जप्त केल्या. त्याची किंमत तीन लाख तीस हजार रुपये असून जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे दाखल झाले होते. ज्याचा तपास करताना पोलीस कॉन्स्टेबल युवराज गायकवाड व उमेश सावंत यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अक्कलकोट रोड हिंदू स्मशानभूमी येथे एक विधी संघर्षग्रस्त बालक चोरीची मोटरसायकल करण्यासाठी येणार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या पथकाने सापळा रचून त्या बालकास ताब्यात घेतले. सहा मोटरसायकली त्याच्याकडून हस्तगत करण्यात आल्या. तसेच एजाज अहमद युसुफ बागवान, राहणार विजापूर वेस, याच्या ताब्यातून जेलरोड हद्दीतील एक मंगळवेढा येथून चोरीला गेलेली असे दोन दुचाक्या जप्त करण्यात आल्या. सदर कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, एम डी नदाफ, शरीफ शेख, धनाजी बाबर, अब्दुल शेख, भारत गायकवाड, साईनाथ यसलवाड, कल्लाप्पा देकाने, संतोष वायदंडे यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.